काणकोण मार्गावर झालेल्या भीषण अपघातात कारनं स्कूटरला जोरदार धडक देत ती तब्बल पंधरा ते वीस मीटरपर्यंत ओढत नेल्याची धक्कादायक घटना घडली. या अपघातात स्कूटरस्वार गंभीर जखमी झाला असून स्थानिकांनी तत्काळ मदत करून त्याला रुग्णालयात दाखल केले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे.
जे काही स्कुटरचे अवशेश हे पळय हे हांगा पडिल्ले आसात आनी हो हांगा धपको मारतरीक जवळ जवळ पंदरा ते वीस मिटर स्कुटर तेजी ओडीत व्हरून खंय बरी पयस उडयली. हे स्कुटरीचे पळय ही हालत अशी जाल्ली आसा. हे ताजे सगळे पार्ट्स पळय भायर पडिल्ले आसात. पूण जेन्ना धपको मारलो तेन्ना तो उसळण भायर पडिल्ल्यान साल्वार, पूण ताजी मोटरसायकल जी आसा ही टोटल स्कुटर टोटल लॉस जाल्या. स्कुटरीची परिस्थिती तुमी पळोवपाक शकतात. आनी ही गाडी जी मारल्या ह्या गाडयेची परिस्थिती पळयात. गाडयेचे एअर बॅग्स ओपन जाल्यात आनीक गाडयेकूय बरोच माल लागला. तुमी गाडी ही पळय हांगा मारले ताका धपको आनी ह्या धपक्या कितलो पावरफूल आशिल्लो. गाडयेची हालत पळोवपाक शकता तुमी, टॅक्सीची हालत पळोवपाक शकतात. आनी ही जेन्ना पळय हांगा स्कुटरीक हाडून मारली तेन्ना ताजी लायट फुटल्या. ह्या तो बंपराचेर पडलो आनी ह्या ग्लासा आपटून तो डायरेक्ट भायर पडिल्ल्यान साल्वार जाला अशें स्थानिकांनी सांगलां. काणकोण तालुक्याच्या शेळी म्हणटा ती आयज एक मेजर एक्सिडेंट जाला. एक्सिडेंट जावपाचें कारण कितें? हो टॅक्सीवालो खंय वास्कोच्यान कर्नाटका वचपा जालो जाल्यार देवबाग कर्नाटकाच्यान एक भुरगो वेर्ना खंय कामाक वतालो. जेन्ना तो हांगा स वरांचेर सुमार पावलो तेन्ना ही टॅक्सी हांगा पावली आनी टॅक्सीवाल्याक खंय भितरल्यान मेळिल्ल्या म्हायतीनुसार न्हीद येताली अशी दिसता खंय आनी तो न्हीद आयिल्ल्या कारणान रायट सायडीक पावलो आनी तेन्ना स्कुटरवालो जो आसा तो हांगा पाविल्ल्यान स्कुटरीक मेजर धपको ह्या टॅक्सीन मारलो. आनी तुमी पळोवपाक शकता ह्या टॅक्सीची हालत कितें जाल्या ती. हे पळय हांगा पावरफूल धपको आनी तो स्कुटरवालो हांगा पडलो आनी हांगच्यान भायर पडिल्ल्यान साल्वार, पूण ताज्या कमराकूय बरो माल लागला आनीक ह्या गाडयेचे एअर बॅग्स सगळे ओपन जाल्यात. खरें म्हणटा जाल्यार तुका जेन्ना न्हीद येता तेन्ना गाडी सायडीक पार्क करून जर न्हिदत एक पंदरा मिनटां जाल्यार तुगेली न्हीद वता. पूण आयज काल लोक कितें करतात, न्हीद आयल्यार सुद्दां न्हिदेन गाडी चलयतात आनी ती लेफ्टान वता काय रायटान वता आमकां कळना. तरी आसतना ह्या भुरग्याचो टायम बरो आशिल्ल्यान जेन्ना गाडी ताका मारली तेन्ना तो उसळून भायर पडलो आनी तो बरो साल्वार जालो. जेन्ना ही खबर काणकोण पुलिसेक कळ्ळी तेन्ना काणकोण पुलीस घटनास्थळी येवन पंचनामा केल्लो आसा आनी एकशे आठान ताका ताबडतोब हांगच्यान येवन काणकोण व्हेल्लो आसा. आयज जर तुमकां न्हीद येता जाल्यार खंय तरी गाडी पार्क करून न्हिदपाची खूब गरज आसा, कारण असो अनर्थ घडचे परस एक धा मिनटां लेट जावप खूब गरजेचो आसा अशें आतां लोक उलोवपाक लागल्या. इन गोवा खातीर रुशांत प्रभू गांवकार, काणकोण.